हॅलो एव्हरीवन, सो मी माझ्या आजीला घेऊन आलेली मॉलमध्ये. बघूया तिची रिॲक्शन. हे माझी आजी. तुला काय घ्यायचं का?
काय घ्यायचं?
हां, सगळं इथं.
नको.
अगं सांग की.
मला स्वेटर एक बघायचं होतं पण.
स्वेटर बाहेर बघू, इथं नाही.
बाहेर घेऊन येताना या.
हां, बाहेर घेऊयात. अजून काय घ्यायचं का इथं?
नाही नाही, काय घ्यायचं.
तुमची पण आजी अशीच करते का? काहीच आपण हां. हे बघ. कोटिंग आहे त्याला, ते काय ह्याचं नाही आहे. घरी आहेत ना पितळाची भांडी, ती कशी जड आहेत. सेट आहे ना? ठीक आहे. मीठ आणि हे इकडे भाज्या पण मिळतात सगळ्या. ह्याच्या आतमध्ये आहे ना, काढते परत. हां, कसं वाटतंय का? हलकं आहे. किंमत किती माहिती आहे त्याची? 800.
तुझी?
त्याची आणि हे दोन्ही मिळून.
असं.
लय हलकं वाटतं ना? छोटं हे, मोठं आणि हे एक आहे, तीन. अगं बोल काहीतरी, बोल काहीतरी.
काय करायचं, आपल्याला घ्यायचं नाही.
सांगते तुला.
तुला घ्यायचंय का?
हे ना डायरेक्ट हेच आहे केक बनवायचं म्हणजे. आणि ह्याच्यामध्ये अजून दोन तीन ऑप्शन आहेत. हे एक आहे.
पोरांना मध्ये आणलं होती का ना पावडर?
हां.
ती तशीच होती बघ.
नाही नाही नाही, पावडर प्रीमिक्सचं वेगळं. ह्याच्यामध्ये अंड आहे, इथं लिहिलं आहे. ह्याच्यामध्ये पण आहे, दुसरं बघायला लागेल.
पण एकच जर आणायचं म्हटलं की.
अगं पण त्याच्यामध्ये पण विकतच्या केकवरती पण लिहिलेलं असतं ग्रीन. माझ्या आजी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे ती बाहेरचं कुठलंच खात नाही आहे ना?
हां.
का?
की माझ्या ते लगे लक्षातच येतं. मी अजिबात केक तर अजिबातच खात नाही.
का?
ते म्हणते त्याच्यात अंडा असतं, ते माझ्या मनातच आपला संशय.
पण सगळ्या केकमध्ये नसतं. सगळ्या केकमध्ये कुठं असतं? सगळ्या केकमध्ये नसतं अंडा.
नसतं, बरोबर आहे.
शीज माळकरी काय, त्यामुळे ती खात नाही बाहेरचं काहीच. ॲव्होकॅडो.
ती तू लावलेलं त्याचं चालेल.
हां, लावलेलं आहे ते, आलंय थोडे थोडे यायला लागले. वेळ लागत असेल ना त्याला.
चांगला असा तुझा.
चांगलं आहे का? वास घेऊन.
मग असं.
हं? काय म्हणते?
ते कसं आहे?
ते 89 बिर्याणी बासमती.
तिच्यातला दुसरा आहे की काय करणार?
हे आहे ते 49 आहे.
ती बरं आहे की.
वास बघ की घेऊन. चांगलं आहे का?
तिथे दुकानात 70-80 बरं आहे.
हां, तू गेली का ह्यानी कधी? हां, ह्यानी कधी गेली का तू खाली?
नाही, लिफ्टने गेली.
जायचं का ह्याने? हां, चल. अगं, पहिल्यांदा भीती वाटते, परत नाही वाटत भीती. चल, मी घेऊन जाते तुला.
ते चालत असतं सारखं.
हां, चालूच असतं. त्याच्यावर आपण पाय ठेवायचं असतं.
एक मागं राहिला आणि एक मोहरा गेला.
आजीचा आमचा प्रश्न आहे की एक पाय पुढे टाकला, एक मागं राहिला तर कसं जायचं? चल, दाखवते मी तुला. मला पण सुरुवातीला भीती वाटत होती. चल जाऊयात. गाईज, लोक घाबरतात. नुसतं काय नाही, पाय ठेवायचं, ते जात आपण.
जातं, पण दोन्ही पाय ठेवलं की सगळंच गेलं पाहिजे ना.
अगं जातं. एक पाय ठेवला तर एक पाय तुझ्यासोबतच येणार ना, का राहणार? असं कसं राहील? एक पाय तर टाकल्यानंतर पाय पुढे जाणार ना. भीती वाटते का? हा, चल. थांब, त्यांचं होऊ दे.
त्यात विचार विचार चालला.
हा. त्या तुझ्यासारखेच त्या घाबरतात बघ. तुला येईल ना? का भीती वाटते? होय.
नाही, भीती तशी नाही भीती वाटत.
मग जाऊ का?
मला सगळं जावं.
हे बघ, पाय ठेवायचा फक्त, काय नाही होत. माझ्यासोबत चल. हा, ते त्याला धर. थांब थांब, पाय टाकशील. पाय टाकायचा फक्त. हा, टाक. हा, टाक. हा, पाय पुढे घे, पुढे घे. झालं. भीती वाटते होय? हा, आता इथं खाली परत पाय टाकायचा आहे. हा, टाक पाय. पाय पुढे टाक. हा, झालं. भीती वाटली का? हा, होय.
त्यांनी आता सुद्धा केलं.
तू आल्यामुळे बघ सगळे आले का नाही? बरोबर वाटलं ना, का भीती वाटली? होय, कसं वाटलं? अगं, कसं वाटलं? कसं वाटलं का भीती वाटली?
आणि ते
ते अजून विचार करते काहीच. हा.
लिपवाने लागलं पण ते ही
पण पाय टाकायचं ना, त्याच्यामुळे भीती वाटते लोकांना. तू टाकल्यामुळे बघ त्या दोघी पण आले का नाही? ते म्हणले असतील आजी जातात म्हणल्यावर आपल्याला काय.
म्हणलं त्याला म्हातारी गेली म्हणजे आपण.
चांगलं वाटलं ना? हा गाईस, ते अजून पण तिथं बघते. जायचंय का परत?
नको आता.
का? हा, चल मग जाऊ बाहेर.
धाडसी आहे आमची आजी, हाय का नाही? हा, धाडसी आहे म्हणलं आमची आजी. बरं, ही तुला हं?
छान आहे.
अजून वरती तर गेलो नाही आपण, कपड्याची दुकानं वगैरे तिकडं.
होय.
हां, खायचं का तुला काय?
काय खाते?
हा.
नाश्ता केलाय, काय खाते?
तरी पण खा. तिकडं चल, तिकडं चल. तरी पण काय खायचं का? होय का? नको काय का? कसं वाटतंय?
वाटायला काय, पैसेच घेऊन यायला पाहिजे मला.
<laughs> हा, आणि वरती पिक्चरच आहे, पिक्चर बघायला. सगळं आता इकडेच भेटतंय एका इथंच. चल, तू पहिल्यांदाच आली ना मॉलमध्ये?
काय? मला ह्याला बघितला बघ सातारला.
कुठला?
सातारला बघ. अरे पण ते एवढा आहे बेटा. ते काय?
छोटा आहे तो. सातारला कुठे मॉल आहे?
हाय, सातारवरून आल्यावर ना अलीकडे बघ आम्ही.
डीमार्ट ग.
हा?
डीमार्ट ना?
ते मारतंय का काय कोण?
डीमार्ट आहे ग.
तिथंच गेलो होतो. परत कशाला गेली कुठं आम्ही?
गाडी कुठे लावली आपण? तिकडे ना? हां, चल. अगं, सातारला जे आहे ते डीमार्ट आहे मला वाटतंय.
होय.
काहीच कमेंट करून सांगा, सातारला मॉल आहे का? मला पण आठवत नाही, मी इतक्या वर्ष राहिले, पण मॉल बहुतेक मॉल नाही आहे. चल इकडे चल. लोक पण लई घाई करतात. चांगलं वाटलं का
हा.
ते?
तिथं आल्यावर लक्षात आलं, म्हटलं राणीचं जावं ना.
ह्या मंदिरात का आलेली तू आधी?
हा.
हं?
त्या राणी मावशीत जावं ना.
पण हेच आहे का मंदिर?
हा.
हेच आहे का मंदिर? मंदिर हेच आहे का तर?
हा, तर.
तुला कसं झोपलं गणपती. सावली येते ना मस्त.
हा.
गणपतीमध्ये पण इथं सगळं डेकोरेट केलेलं असतं ना, मस्त वाटतं. ते गेले ते लोक त्यांचं लग्न, ते लग्नाला पत्रिका ठेवायला आलते ना.
हा, कुठे कुठे.
गणपतीला. गणपतीला ठेवतात ना पहिली पत्रिका?
हा.
का का असं?
गणपतीपासून तर सुरुवात सगळे. पहिले.
पहिल्यापासून?
पहिल्यापासून, पहिल्यापासून.
होय.
मग सुपारी फोडाय पहिली. गणपती नसला तर सुपारी म्हणते ती गणपती. म्हणजे गणपतीपासून सुरुवात असते पहिले सगळ्या कार्यक्रमाला.
हां हां हां. हम्म, हम्म. ऊन नाही लागत एवढं है ना?
हम्म.
विटॅमिन डी भेटते तेवढंच. बरं, कसं वाटतं इथं?
छान वाटतंय, आणखीन हिरवगार असतं मग तर.
इकडे बघ, फोटो काढू.
जायचं का? आता कुठे जायचं?
तरी दवाखान्यात जाऊन, घरी जाऊन.
आपण कशासाठी निघलेलो बाहेर?
दवाखान्यात जायला.
आम्ही निघालेलो दवाखान्यामध्ये, आजीचं पाहुणे ॲडमिट आहेत त्यांना बघायला. पण मग
अशी तिथं होते ना मी रात्र, राणीचं काय ऐकलं, राणीचं काय नाही, नसते मुरकण चुलीवर भांडी आणि तिची जाव अशी राणीची जाव काढली कुठे, म्हणली चला पाहुणी बाई, तिला वाटलं तर ही जी मावशी
का? हॉस्पिटल कसं आहे तर?
हा.
इथंच ॲडमिट आहेत ना?
हा.
शोध मोहीम सुरू आहे. ते एक भैया भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं, नाही तर आम्ही फिरतच बसलो असतो. नक्की इथंच ॲडमिट आहेत ना?
हा.
एवढं फिरल्यानंतर लक्षात आलं आमच्या आजीने पत्ता चुकीचा सांगितला. कसं वाटतंय पत्ता चुकीचा सांगू?
तेवढा दवाखाना तेवढं एवढं.
पेशंट हॉस्पिटल GMCला ॲडमिट आहे, GMC Baramati. आणि हिने सांगितलं महिला हॉस्पिटल. अर्धा पाऊण तास झाला आम्ही फिरतोय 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 फिरतोय, पेशंट कुठे, पेशंट कुठे? हां, चलो कोई नहीं, अभी हम जाते हैं GMC Baramati. Stay tuned. Medical college आणि हॉस्पिटल एकत्रच आहे. कसं काय, कसं एकत्रच आहे, मोठे आहे सगळं इथे. गाईज, हे बारामतीचं GMC hospital.
आपली पूर्व आहे तसं.
पण अटॅच असणार ना. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस कशी करणार विद्यार्थी? अरे बाबा, अरे हा, हा, हा. बाबा पडले. 56, 58. मोठं आहे. I am in my OPD now. आज बाहेर वेट करते, आता मी चाललो आहे घरी. पहिलं तर तिकडे महिला हॉस्पिटलमध्ये अर्धा तास फिरलो फिरलो फिरलो, नंतर कळालं की पेशंट GMCमध्ये. तिथे गेलो, तिथे पेशंटला भेटलं वगैरे, झालं सगळं. आता मी घरी जाणार आहे.